तुकडेबंदी कायद्यामध्ये बदल तर आता झालेला आहे, पण हा बदल होण्या अगोदरच ज्या लोकांचे तुकड्याचे व्यवहार झालेले असतील, मग साठे खतं असतील, कुलमुखत्यार पत्र असतील, खरेदी खतं असतील, त्यांनी नक्की काय करायचं, त्यांच्या पुढे आता कोणते कोणते पर्याय आहेत, हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तुकडेबंदी हा कायदा आणि त्याचा जाच दूर करण्याकरता शासनाने यात बदल करण्याचं धोरण जाहीर केलं होतं आणि त्या अनुषंगाने या कायद्यामध्ये सुधारणा सुद्धा करण्यात आली. दिनांक 15 जुलै 2025 रोजी या कायद्यामध्ये मोठी आणि क्रांतिकारक सुधारणा झाली आणि त्या सुधारणेच्या अनुषंगाने काही विभागांमध्ये तुकडेबंदी कायदा शिथिल करण्यात आला किंवा रद्द करण्यात आला असं आपण म्हणू शकतो. पण आता प्रश्न असा येतो की 15 जुलै 2025 ही जी सुधारणा आहे ती काही पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यात आलेली नाहीये, म्हणजे ती रेट्रॉस्पेक्टिव्हली आपल्याला घेता येणार नाही. 15 जुलै पासून पुढे त्या ठराविक भागातल्या लोकांना त्याचा फायदा नक्की घेता येईल, पण 15 जुलै पूर्वीच ज्या लोकांचे व्यवहार झाले त्यांनी नक्की करायचं काय? आता या अशा लोकांच्या व्यवहारांचं आपल्याला दोन वर्गामध्ये वर्गीकरण करता येतं. एक म्हणजे असे व्यवहार ज्या भागात झालेले आहेत, ज्या भागाकरता आता तुकडेबंदी शिथिल करण्यात आलाय, आणि दुसरे असे व्यवहार की ज्या भागाकरता ते व्यवहार झाले त्या भागाकरता तुकडेबंदी आजही कायम आहे. तर जिथे तुकडेबंदी आजही कायम आहे आणि जिथे तुकड्याचे व्यवहार याच्या अगोदरच झालेले असतील तर नोव्हेंबर 2024 मध्ये तुकडेबंदी कायद्यातले आणि तुकड्याचे व्यवहार नियमानुकूल करण्याकरता जो कायद्यात बदल करण्यात आला आणि जे शासनाने धोरण जाहीर केलं त्याचा फायदा त्यांना निश्चितपणे घेता येईल. याच न्यायाने 15 जुलै 2025 पूर्वी आता जिथे तुकडेबंदी कायदा लागू नाहीये त्याच विभागात जर तुमचे अगोदरचे तुकड्याचे व्यवहार झालेले असतील तर तुम्हाला सुद्धा त्या नवीन सुधारणेचा फायदा घेऊन ते आपोआप नियमानुकूल करता येणार नाही. त्याच्याकरता तुम्हाला नोव्हेंबर 25 मध्ये जी सुधारणा झालेली आहे, जे काय 5% दंडबिंड भरून नियमानुकूल करून घ्यायचंय, त्याचाच तुम्हाला फायदा घ्यायला लागेल. आता ह्या सगळ्या व्यवहारांना अजून एक कंगोरा असा आहे की व्यवहाराचं नक्की स्वरूप काय आहे, म्हणजे साठेखत आणि कुलमुखत्यार पत्र आहे का खरेदी खत आहे. पहिल्यांदा आपण खरेदी खताचा विचार करूया. कायद्याच्या दृष्टीने खरेदी खत जर झालं असेल तर त्याच दिवशी त्या मालमत्तेचं हस्तांतरण होतं. पण त्यात परत गंमत अशी की असं खरेदी खत जर कायद्याचा भंग करणार असेल तर ते कायदेशीर ठरत नाही आणि त्याचा महसूल अभिलेखावर अंमल येत नाही. मग अशी जी खरेदी खतं आहेत ज्यांची नोंदणी तर झालेली आहे पण तुकडेबंदीचा भंग झाल्यामुळे ते कायदेशीर ठरत नाहीये किंवा त्यांना आता महसूल अभिलेखामध्ये आपलं नाव लावून घेता येत नाहीये, त्यांनी काय करायचं? तर त्यांच्याकरता एक पर्याय आहे.
ज्या लोकांच्या अशा खरेदी खतामधले दोन्ही लोक म्हणजे खरेदी देणारा आणि विकणारा आजही त्याच खरेदी खताचा मान ठेवायला तयार असतील आणि ती जागा जिथे आहे तिथे जर तुकडेबंदी कायदा आता शिथिल झालेला असेल तर तुम्हाला नव्याने खरेदी खत करता येईल आणि मग त्याची अंमलबजावणी करून घेता येईल. पण तुमचं जे खरेदी खत आहे तिथे जर आजही तुकडेबंदी कायदा लागू असेल तर तुम्हाला नव्याने काहीही करून काहीही उपयोग होणार नाही. तुम्हाला त्या खरेदी खताचं नियमानुकूल करून घेणं हा एकच पर्याय आहे. दुसरा महत्त्वाचा प्रकार आहे तो म्हणजे साठे खत आणि कुलमुखत्यार पत्र. आता आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की साठे खताने मालमत्तेचं किंवा मालकीचं हस्तांतरण एकाकडून दुसऱ्याकडे होत नाही. म्हणजेच साठे करार केला म्हणजे मालकी बदलली नाही, त्यामुळे त्याच्या अनुषंगाने महसूल अभिलेखावर किंवा इतरत्र नोंद होण्याचा प्रश्नच येत नाही. साठे करार म्हणजे दोन व्यक्तींनी एखादी मालमत्ता विकायचं निश्चित केलंय आणि त्या संदर्भात करार केलेला आहे एवढाच त्याचा अर्थ आहे. आता साठे करार असे जिथे साठे करार आणि कुलमुखत्यार पत्र असे दोन कागदपत्र असतील आणि ती जागा जिथे आहे तिथे जर आज तुकडेबंदी शिथिल झालेली असेल तर त्या कुलमुखत्यार पत्राचा वापर करून तुम्ही तुमच्या साठे कराराच्या पुढे खरेदी खत करून घेऊ शकता आणि तुकडेबंदी शिथिल झाल्याचा पुरेपूर फायदा करून घेऊ शकता. पण समजा तुमच्याकडे साठेखत आहे, कुलमुखत्यार पत्र आहे, पण ती जमीन किंवा जागा जिथे आहे तिथे जर आजही तुकडेबंदी कायदा लागू असेल, कायदा शिथिल झालेला नसेल तर तुम्हाला त्याचा विशेष फायदा होणार नाही. म्हणजे त्याच्याकरता तुम्ही एक तर खरेदी खत करून घेणं आता कायद्यात झालेल्या दुरुस्तीमुळे कठीणच आहे. त्यामुळे तुकडेबंदी शिथिल झाली नसेल तर तुम्हाला त्या जुन्या साठेखताचा किंवा कुलमुखत्यार पत्राचा तसा विशेष काही उपयोग होणार नाही, कारण साठेखताने मालकी हस्तांतरितच झालेली नसल्यामुळे ते नियमानुकूल करून घेऊन सुद्धा काही उपयोग नाही. हेच ज्यांचं खरेदी खत आहे आणि तिथे तुकडेबंदी कायदा शिथिल झालेला नाहीये तर त्यांना ते आपलं खरेदी खत नियमानुकूल करून आपलं सगळं प्रकरण जे आहे ते कायदेशीर करता येईल. त्यामुळे ज्या लोकांचे तुकडेबंदी कायदा शिथिल होण्याच्या अगोदरचे व्यवहार आहेत त्यांनी नक्की काय करायचं हे ठरवताना दोन तीन महत्वाच्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. एक म्हणजे आपल्या कराराचं नक्की स्वरूप काय आहे, साठेखत, कुलमुखत्यारपत्र असं आहे का खरेदी खतच झालेलं आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, जिथे आपली जागा आहे, ज्या जमिनीचा तो करार करण्यात आलेला आहे ती जागा या नवीन सुधारणेनुसार तुकडेबंदी कायद्याच्या अधिकार क्षेत्रात येते का आता तिकडे तुकडेबंदी कायदा शिथिल झालेला आहे. या दोन गोष्टींची किंवा या दोन प्रश्नांची उत्तरं तुम्ही शोधलीत की तुम्हाला पुढे काय करायला पाहिजे याची उत्तरं चटकन मिळतील, त्याचा मार्ग चटकन मिळेल. पण कोणीतरी काहीतरी सांगतं म्हणून, चार लोक करतात म्हणून चुकीचं काहीतरी करू नका. आपली सगळी माहिती आधी गोळा करा, ती कायद्याच्या कसोटीवर तपासा. आपण आज नक्की कुठे आहोत, आपल्या पुढे काय काय पर्याय आहेत याचा विचार करा. गरज पडली तर याबाबत कायदेशीर सल्लागार किंवा तुमचे वकील जे असतील त्यांचं मार्गदर्शन घ्या आणि तुमच्या पुढे जे काही पर्याय असतील त्यातला तुम्हाला व्यावहारिक आणि सगळ्यात साधा, सोपा आणि सोयीचा जो पर्याय वाटेल तो पर्याय निवडून तुम्ही पुढे गेलात तर तुम्हाला तुमच्या फायद्याच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या करून घेता येतील. पण मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण नक्की आहोत कुठे, आपली कायदेशीर स्थिती काय आहे, आपल्याला या सुधारणेचा फायदा होणार आहे का, करून घेता येईल का, का उगीचच काहीतरी आपण करून बसतोय, ह्याची आधी पडताळणी करा. आणि याबाबत तुमच्याकडे स्पष्ट उत्तरं जोवर नसतील तोवर कृपया कोणाच्याही सांगोवांगी माहितीवरनं कोणतेही पाऊल उचलू नका, कारण त्याने तुमचा फायद्यापेक्षा नुकसानच होण्याची दाट शक्यता आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.